नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजीभाऊ मोगल. सध्या अधिवेशन चालू आहे आणि वेगवेगळ्या घटनांवर त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. विशेषतः मराठवाड्यातील ज्या घटना आहेत त्यावरच जास्त वेळ खर्च होतोय आणि या घटनांकडे बघून आपल्यालाही असं वाटतंय की आता मराठवाडा शांत नाहीये. संतोष देशमुख यांची हत्या असेल, त्यावरून वाल्मिक कराड सध्या आतमध्ये आहे, सूत्रधार म्हणून रेकॉर्डला आलाय. त्याच कारणावरून धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला म्हणा किंवा त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाली असं म्हणा. त्यानंतर शिरूरमध्ये म्हणजे बीड जिल्ह्यातील शिरूर त्या ठिकाणी देखील एक खोक्यांनी एक जणाला लाकडी एका फळीचे फटके दिल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरतोय. पुन्हा एक घटना जालना जिल्ह्यातली आहे. Bhokardan तालुक्यातील Anva या ठिकाणी कैलास बोराडे या व्यक्तीला गरम रॉडचे चटके देण्यात आलेले आहेत. जुनं काहीतरी प्रकरण होतं, काहीतरी पाईपलाईन करायची होती आणि त्याला अडथळा ठरत होता म्हणूनचा हा वाद होता. मात्र मंदिरात दर्शन घेण्यासाठी तो जात होता आणि तू जाऊ नकोस, त्या ठिकाणी महिला दर्शन घेतायत असं काहीतरी त्याच्यासोबत वाद घालण्यात आला आणि मग त्याचं रूपांतर हे फार चटके देण्यापर्यंत झालेलं आहे. कैलास बोराडे याला छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे आणि दाखल करण्यात आल्याच्या नंतर अधिवेशनापर्यंत हा विषय पोहोचला. हा विषय पोहोचल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथले जे जिल्हा प्रमुख आहेत राजेंद्र जंजाळ पाटील त्यांना तातडीने त्या ठिकाणी पाठवलं. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो पीडित आहे कैलास बोराडे याच्यासोबत देखील संवाद साधला आणि आम्ही तुझ्या सोबत आहेत असं सांगितलं. आणि घाटीमधून आता त्याला जिल्हा कोर्टाच्या समोर जे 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 प्लस रुग्णालय आहे त्या ठिकाणी त्याच्यावर ICU मध्ये उपचार चालू आहेत. आजच त्याची एक सर्जरी देखील झालेली आहे. एक म्हणण्यापेक्षा त्याला ज्या ज्या ठिकाणी चटके दिले होते त्या त्या ठिकाणी ज्या मोठ्या जखमा होत्या त्या ठिकाणी प्लास्टिक सर्जरी देखील करण्यात आलेली आहे. मात्र याला एक असा वेगळा कंगोरा आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येवरून महाराष्ट्र हळहळला. सोमनाथ सूर्यवंशी जो परभणीचा, ज्याची ही कोठडीमध्ये मृत्यू झाला म्हणा किंवा त्याला कारणीभूत प्रशासन आहे, त्यांनी एक खून केला प्रशासनानेच सोमनाथ सूर्यवंशीचा, असा देखील सातत्याने आरोप करण्यात आलेला आहे. आणि तिसरी घटना जी आहे तर ती जालना जिल्ह्यातली कैलास बोराडेची. या सगळ्या घटना बघता या घटनेकडे माणुसकी म्हणून सगळ्या मंत्रिमंडळातील जे महत्त्वाचे व्यक्ती असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्रीच आहेत ते असतील किंवा त्या त्या ठिकाणचे पालकमंत्री असतील, यांनी त्या ठिकाणी तातडीने धाव घेणे गरजेचे असतं. मात्र जालना जिल्ह्यातली जी घटना आहे त्या घटनेमध्ये ज्या आरोपी म्हणून ज्याचं नाव घेतलं जातं त्या व्यक्तीचं नाव नवनाथ दौड म्हणून घेतलं जातं. मात्र नवनाथ दौडचा जो भाऊ आहे तो त्या ठिकाणी सोनू तो त्या ठिकाणी चटके द्यायला होता असं सातत्याने सांगितले जात आहे. आणि नवनाथ हा प्रयागराजला आई वडील आणि त्याच्या बाकीची फॅमिली, पत्नी असेल, मुलं असतील वगैरे त्यांच्यासोबत तो तिकडे होता. मात्र नवनाथ हा जो आहे तो Bhokardan चा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा, त्या शिवसेनेचा तो तालुका प्रमुख आहे आणि त्याचं नाव घेतलं गेलं आहे. पण त्याचा भाऊ हा त्या ठिकाणी होता आणि त्या भावाने हे चटके दिलेत असंही सातत्याने बोराडेंकडून सांगितले जात आहे. मात्र त्या नवनाथ जो आहे, नवनाथचं पाठबळ असल्याशिवाय सोनू दौड जो आहे त्यानं चटके दिले नाहीत असं बोराडेंचं म्हणणं आहे. Sattakaranने रुग्णालयात जाऊन जो पीडित आहे कैलास बोराडे याच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे आणि काय म्हटलंय कैलास बोराडे हे देखील आपण जाणून घेऊयात. सांगा की नेमका प्रकार काय घडला होता?
ते चटके दिले दादा. त्यांनी जुनी दुश्मनदारी काढली मागची. ती एक महिना अगोदर त्यांनी पाईपलाईनच्या जे ना पाईपलाईन करत असताना मी त्याला म्हटलं होतं, दादा तू पाईपलाईन करू नको, रस्त्यानं आमच्या आम्हाला चालता येत नाही, आम्ही रात्रीचं पडू शकतो.
हां हां
तो म्हणे मला तू जा म्हणे, चिल्लर म्हणे, तू कचरा आहे म्हणे, ध्यानावर राहा म्हणे, तुला माहीत नाही का म्हणे आमची हुकुमशाही आहे, आम्ही हुकुमशाही करतोच आणि करत राहणार म्हणे. तू काय आहे म्हणे, कधी आला म्हणे, नवीन नवीन आला म्हणे आमच्या राळामध्ये, तुला पहिल्यापासून माहिती नाही माझी जाणीव, तू कोण येतं मी कोण येतं.
हां हां
मी म्हटलं बया तरी पण रात्रीचं आम्ही ये जाय करतो, पडू शकतो.
हां
तर मग ते मी असं एवढं बोललो, त्याने माझ्या 2-3 कानपट्टीत मारल्या दादा.
हां
तेव्हा एक महिना दीड महिना अगोदर खाली पाडून टाकलं.
हां
मग ते म्हणे तू जेसीबीत काढून टाकेन इथंच, जा निघ म्हणे.
हम्म, हम्म, हम्म.
बरं शिवीगाळी केली अशी. मग मी तिथून चालले गेलो घरी. मग महाशिवरात्री दिवशी त्यांनी सकाळी मी तिथे व्यवस्थित करू लागलं दादा. मी माझं स्वयंपाक वगैरे काय ते साबुदाणा खिचडी वगैरे,
हा सगळा प्रकार मंदिराच्या समोर घडला का?
पण ते
मंदिर परिसरात.
मंदिराच्या परिसरात त्यांनी मला, मी ते दर्शनाला जात असताना मी तिकडे यात्रेत जायला होतो सिद्धेश्वर बाबाच्या, तिकडून आल्यानंतर मला त्यांनी म्हणजे मला बघितलं, मी ते नंदीपाशी बसलो, त्यांना मला बघितलं आणि त्याने ते रॉड ऑलरेडीच टाकून ठेवले. त्याला म्हणजे माराचा कट त्याचा पहिले
पूर्ण प्लॅनिंग होतं.
असं काही ते.
याच्यात या प्रकारामध्ये सातत्याने जे नाव समोर येतोय नवनाथ दौंड, बरोबर ना? हां, दौड. हां, तर नवनाथ दौड हे त्या ठिकाणी होते का?
ते नसताना पण त्यांनी त्यांना जे पहिले जे भांडणं झाले ते ना, तेव्हाच त्याला सांगितलं, त्याला काढून टाक म्हणे, काही होत नाही म्हणे, पाहून घे.
हां, हे कोणी सांगितलं होतं?
नवनाथ दोन्ही सांगितलं होतं त्याला.
अच्छा, हां
मग त्याला याला हिंमत बळ वाढलं याचं.
यांनी एवढी हिंमत बळ कोणी असं असं तर नाही वाढू शकत नाही दादा. गरम लोहानं चटके देणं. मी तर गरीब माणूस आहे दादा, मला काय, मी एक छोटासा माणूस आहे. मला मला मग मलाच माहीत दादा, मी लहान लहान पोरं आहेत दादा माझे, त्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही जास्त. मला हे बी बोलायचं धाक वाटू राहिला की बा मी हे नाव जे सांगू,
नाही नाही, तेच रिपीट.
हे जे नाव, हेच नाव सांगून की मी मला तकलीफ होऊ शकते नंतर. हां, मी पण तकलीफ होऊ शकते दादा मला नंतर.
ठीक आहे.
बस.
तुम्ही ज्यावेळेस मंदिरात गेले त्यावेळेस तुमच्यासोबत कोणी होतं? तुमचा मित्र वगैरे कोणी?
नाही, मी एकटाच होतो दादा, एकटाच होतो. ते अचानक मला त्याच्यापासून लय धोका आहे, म्हणजे मला जास्त बोलायला नका, ते परत माझ्यावर डाव धरते, डाव.
नाही, व्यवस्थित.
बघितलं, कैलास बोराडे हा रडतोय, त्याला बोलताही येत नाही जास्त. आम्ही दोघं तिघे जण होतो आणि त्याच्यासोबत काही इतर प्रश्न देखील विचारण्याचा प्रयत्न केला. त्याला जेव्हा नवनाथ दौडचा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा तो जास्त हळवा झाला आणि तो म्हणे की माझ्या जीवाला पण धोका आहे, मला जास्त बोलता येणार नाही वगैरे वगैरे वगैरे. तर मुळात विषय असा आहे की एकनाथ शिंदे यांनी फोन केला, ते काळजी घेत आहेत, त्यांनी आता रुग्णालयात देखील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि ते अपडेट देखील घेतात, ही चांगलीच गोष्ट आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांना खरंच फोन केला का? त्यांना देखील असंच बळ देण्याचं काम केलं का? एक आधार, मानसिक आधार असेल तो देण्याचा प्रयत्न केला का? संतोष देशमुख ज्यांच्या हत्येमुळे महाराष्ट्र हादरला, एकनाथ शिंदे त्या ठिकाणी जाऊन आलेत का? त्या ठिकाणी त्यांनी एक मानसिक आधार दिला का? हे असे अनेक प्रश्न उपस्थित राहत आहेत. मग एकनाथ शिंदे यांनी केवळ नवनाथ दौडचं जे नाव घेतलं जात आहे, नवनाथ दौड याच्यातला आरोपी आहे आणि तो उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे, म्हणून एकनाथ शिंदे काळजी घेत आहेत का, असा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. खरं तर कुठलाही व्यक्ती असो, राजकीय जो मंत्रिमंडळातला असो, तो कुठेतरी अशा पीडितांना आधार देतो, ही निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहेत, ही देखील चांगली गोष्ट आहे. आणि याच एकूण घटनेला धरून आपण कैलास बोराडे यांचे भाऊ भगवान बोराडे यांच्यासोबत देखील बोललोय, ते देखील काय म्हणालेत आपण ते बघूयात.
काही एवढा विषय नाही सर, तो एवढा काही जुना वाद बी नाही. एक महिना अगोदर आपला सोनू उर्फ भागवत दौडे ना, ते त्याचे आणि तो पाईपलाईन मेन रोडमधून करत होता, याचा आणि त्याचा वाद झाला. त्याच्या आता त्यालाच माहिती नेमकं काय तर. त्याला म्हणला कुठं तो JCB मध्ये गाडून टाकीन, तू माझ्या नादी नको लागू, विनाकारण का बरं नादी लागतो. त्याला त्याचं एक मनामध्ये असं होतं, आरोप करणार आपले कृत्य करणाऱ्याच्या की बा आपण आपण एवढे मोठे, हा काहीच नाही आपल्या पुढं, तो चिल्लर आहे म्हणे माझ्या पुढं, तर त्या आणि तू कशाला एवढं हे करू लागला, माझ्या काय बरं नादी लागतो, तू बघून घेईन तुला मी. मला पण त्यावेळेस त्याचा फोन आला होता, साहेब ते या तुमच्या बंधूला सांगा म्हणे, नाही तर मग याचे परिणाम वाईट होईल. आता मला म्हणलं आता झालाच आणि किरकोळ वाद जाऊ द्या म्हणलं, असं बोलून मी मोकळं होऊन झाला तो. त्याच्यानंतर हा ते मनात राग होता त्याच्या, आणि त्याच्यानंतर यानं ते हे कृत्य केलं परत.
हा प्रकार घडला तेव्हा तुम्ही होतात का गावामध्ये?
नाही नाही, मी नव्हतो,
तुम्ही भाऊ आहे सगळे.
पण तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की असं तुमच्या बंधूकडून झालंय, तुम्ही समज घेतली होती का तुम्ही करार करा?
मी सक्का भाऊ. नाही, समज घातली त्याला पण, आणि त्याला पण म्हणलं जाऊ दे बाबा, होत असतं थोडंफार, काही एवढं इतका वाद नको घालू. पण याला कसं, त्याला कसं झालं की तेव्हा आपल्याजवळ पैसा भरपूर हे आला, ती आपल्या अँगलनं आपण एवढा छोटा असताना आपल्याला एवढं हे करतो बा, दुसरं काही नाही, फक्त पैशाचाच एक विषय होता आणि भावाचा फुल सपोर्ट. या भावाच्या सपोर्टशिवाय हे कधीच होऊ शकत नाही, कारण कोणीच नाही करू शकत एवढं. त्याच्या पाठिंबा त्याला खूप पॉवरफुल भावाचा सपोर्ट होता. भावाच्या सपोर्टनाच किंवा भावात सांगण्याहून आता ते पोलीस तपास करताय ते पाहिन, भावाच्या सपोर्टशिवाय यानं हे कृत्य केलंच नाही.
त्यांचा काय आर्थिक व्यवहार झाला होता का?
कोणाचा नाही, नाही आर्थिक व्यवहार काही नाही, काही एवढा विषय नव्हता त्याच्यानंतर.
पण मग हे घडायच्या अगोदर समज तुम्ही एकमेकाला भेटले, एकमेकाला सांगितलं पुढे वाद वाढवू नका, असं काही घडलं का तुमच्या?
हो नाही, तो मला भेटला बी होता, म्हणलं जाऊ दे बाबा, ते कसं आहे म्हणलं थोडंफार ऍडजस्ट करून घ्या, चालूच राहतं थोडंफार वाद येत राहतो, जुनी दुश्मनी किंवा असं एकदम असे दुश्मनी वगैरे काही नव्हता. एक तर मनात राग होता त्याच्याला, हा मला कुठेतरी अडवतो, याची कोणाची विषय नाही, कोणाचं हे नाही झालं, आपण आतापर्यंत याला आपल्याला कोणी अडवलं नाही आणि हा का बरं अडवतो. फक्त काय झालं होतं की रस्ता जो होता मेन रस्ता ना, मेन रोडच होता म्हणता येईल त्याला शेतात जाण्याचा, त्याच्या मध्यभागून ते पाईपलाईन करत होता, नेऊन नेत होता, तर याला ते योग्य नाही वाटलं याचा, त्याला दुसरं कोणी बोलणार नव्हतं, यांना सहज बोलला तू कसं काय करू लागला बाई असं. तर ते आमच्या शेतामध्ये जे शेताकडे गावाकडून शेताकडे जो रस्ता जातो ना, रोडच येतो, त्याच्या मध्यभागून उकरून आणि तो त्यातून पाईपलाईन नेत होता.
जिथून पाईपलाईन
ते सार्वजनिक रोड होता, तिथं बघणारे बी होते, पण ते असं नाही, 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 आमचं वैयक्तिक शेतीचा बी वाद नाही, काही नाही, फक्त मेन वाद काय आला की हा मेन रस्त्याच्या मध्यभागून पाईपलाईन नेत होता,
पण तो सार्वजनिक रोड आहे ना, तुमचा रोड आहे, वैयक्तिक असं नाही. म्हणजे पॉईंट असा आहे की बाबा त्या माणसाला कोणतरी अडवत नाही आणि त्याचा राग त्यांनी धरला.
अडवत नाही. हा हा, आणि हा दहशत आहे, आपली दहशत असताना की आपल्याला इथं कोणी अडवणार नाही ना, इथं कसं काय अडवलं आपल्याला, हा एक मनात वेगळा राग होता. आणि हा, आणि तुम्हाला खेटू नको बाबा, तू खेटला तर याचे परिणाम वाईट होतील, असा विषय होता, दुसरं काही नव्हता.
तो राग मला धरावा त्यांनी.
आणि जुनी दुश्मन नाही, काही नाही, काही नाही, त्याचे आणि माझे बी संबंध चांगले, असा काही विषय नव्हता. पण नाही, भांडण नाही, काही नाही, काही नाही, सगळं काही व्यवस्थित होतं.
याच्या अगोदर पूर्वीच कुठलं भांडण नाही.
फक्त एक मनात कुठेतरी होतं त्याच्यावाल्या की मी श्रीमंत, हा गरीब, हा माझ्या पुढे काही नाही, चिल्लर, त्याला बोलला बी तो, तू माझ्या पुढे चिल्लर आहे, तू माझ्या नादी लागू नको, तुझे परिणाम वाईट, तुला परिणाम वाईट भोगावा लागणार याचे. आणि हे कोणाच्या भरवशावर, हा बी एवढा 100% हा करू शकत नाही, याच्या भावाच्या सपोर्टशिवाय हा करू शकत नाही. आणि त्याचा भाऊ असा आहे की तो तू काही कर, तू मी आहे सपोर्टला. आता तो म्हणतो ना अयोध्येला गेलेला आहे, ते असेल किंवा नसेल, मी ते घटनास्थळी नव्हतो, मी त्याला सांगू शकत नाही, ते पोलीस करतील तपास जे काय करायचं आहे तो. पण विषय असा आहे की त्याच्या हिमतीशिवाय आणि त्याच्या सपोर्टशिवाय हे कृत्य झालंच नाही आणि होणार पण नव्हतं आणि करू बी शकत नाही कोणी. कारण याची दहशत त्याची एवढी आहे की तू त्यांना मारून जरी टाकलं असतं ना, फक्त एकच आहे की व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून, आज जर त्याचा मृत्यू जरी झाला असता ना तर आम्हाला न्याय भेटला नसता. एक महादेवाची कृपा त्याची, तो महादेवाचा लय भक्त आहे, महादेवाची कुठेतरी कृपा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तो महादेवाला विचारतोय, महादेवा तू माझे तू पौराला ना तू पाहतच राह फक्त. त्यांना डायरेक्ट देवाला चॅलेंज केली त्या दिवशी, हे देवाचे त्यांना चॅलेंज की तू पाहतच राह देवा, तू मला लय घेतलं म्हणे यावेळेस. तर ते कुठेतरी देवाची जे कृपा म्हणावं लागेल की हा प्रकार उघडकीस आला, नाही तर कोणी साक्षीदार बी द्यायला तयार नव्हतं. तिथं असताना त्याला धरू शकत नाही म्हणजे तुम्ही विचारून घ्या त्याची दहशत किती असेल. तर ते लोक असे आपण सगळे म्हणू शकत नाही त्या दोषी आहे नाही ते मला बी माहित नाही, ते पोलीस तपास करतील. पण त्यातले काही लोक असे होते की मला ते त्यांचा फोन सुद्धा आला अगोदर बी की बा, पण मला मी काही कारणास्तव मला ते फोन उचलता नाही आला, तर त्याच्यामुळे बी ते लोक वाचवणारे बी होते त्याच्यात त्याला, पण हिंमत होत नव्हती तुमच्या माहिती पूर्ण नाही त्यात दोषी. पण मग विषय असा उरला की त्याला हिंमत नाही होऊ लागली कोणाची, आणि त्याच्यामुळे त्याचा तो एक राग होता त्याला की हा अगोदर बी अडला होता आपल्याला. आणि त्या दिवशी तर त्याची 101%, 1001% चूक नाही आहे. त्या दिवशी तर ज्या दिवशी भांडणं आले ना अगोदर समजा नडला बिडला त्या दिवशी त्यांना अडवलं सुद्धा नाही त्याला. हाच त्याला पुढे येऊन काय म्हणला, तू महादेवाच्या मंदिरात जाऊ नको, आम्ही महिला आहे तिथं, म्हणून ती महिला असो काही असो मला काय घेणे, मला दर्शन करणे ना, तू मला कोण अडवणारा, तू कोण अडवणारा, मग तुला चटके देणे.
मंदिरात
इकडे आले त्याला बाहेर घेतलं बाजूला, त्याचे कपडे काढले, ते कोणा काय केलं काय केलं, ते अगोदरच सळई तपलेली सगळं काही, ते आता पोलीस वगैरे चौकशी करतील ते सगळं कळणच.
सगळं रेडी होतं त्यांचं प्लॅनिंग, सगळं प्लॅन होता.
फक्त मला याच्यात असं आहे की माझ्या भावाला न्याय मिळावा. आणि हा हे कृत्य आहे ना तुम्ही म्हणत्या तो असेल नसेल काही असो, पण 101% हे जे पाठबळ फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त नवनाथ दौडमुळे झालेले आहे.
एक सळई गरम करतो, एक चटके देतो.
तो आज नसेल बी असेल बी हे पोलीस यंत्रणा कोर्ट हे करतीलच, पण याच्यात 100% 101% ही जी हिंमत ही जी ताकद ही फक्त भावाची.
तुम्ही रीतसर तक्रार दिली, नाव आहे त्याच्यात?
माझं नाव आहे ना नंतर कोण
त्यांच्या बंधूचं ज्यांचं तुम्ही नाव घेताय, हो, त्यांचं नाव दिलं
रीतसर मी तक्रार दिली ना, काय विषय नाही लागला.
ऍक्शन झाली का काही?
हा ऍक्शन करताय, पोलीसवाल्याचा फुल सपोर्ट आहे आम्हाला, पोलीसवाल्याचा हा सगळ्यांची सहानुभूती, पूर्ण गावाची सहानुभूती आहे, पोलिसांची सहानुभूती, सगळं काही विषय नाही लागला.
ऍक्शन झाली का? पोलिसांबद्दल काय
फक्त एक असं एक न्याय मिळावा भाऊ.
आता न्याय मिळण्यासाठी काय आवाहन कराल?
आणि
शेवटचा प्रश्न.
आव्हान म्हणजे तो आरोपी पकडला जावा आणि त्याच्यावर जे काय त्याच्या हिशोबाने जे झालं त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून फ्युचरमध्ये कोणी पैसेवाल्यांना गरीबावर अन्याय करू नये, हाच एक याच्यातून मेसेज जावा, फक्त दुसरं काही विषय नाही.
तुमचं नाव?
भगवान गोविंदा बोराडे.
आपण बघितलं भगवान बोराडे हा जो पीडित आहे त्याचा भाऊ आहे, त्याने देखील न्यायाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि एकूणच घटनाक्रम देखील सांगितलेला आहे. त्यांना न्याय मिळायलाच हवा, मात्र याला राजकीय किंवा जातीचं वळण देण्याचा देखील एक प्रयत्न सुरू आहे का काय असाही या ठिकाणी एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं याला आता कसं वळण मिळतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे व्हिडिओ आवडले असतील तर ते लाईक करावेत, शेअर करावेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.